बघा तुम्ही इकडे लाकडी काम बघा कसा केलाय विधान भवनचा, पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे. मागची साईड आहे ही बघा तुम्ही. आता बनतोय केवढाचे केवढा मोठा कॉलेज बनतोय. मित्रांनो, तर आज 6 डिसेंबर आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज पुण्यतिथी आहे. तर आपल्याला जायचं आहे त्यांच्या मूळ गावी जायचं आहे आंबडव्यामध्ये. तर आपलं नशीब पण खूप चांगलं आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आपल्या जवळपासच पडतं ते. तर आपण जाणार आहोत आज, मित्र वगैरे आहेत त्यांना आपण घेऊन जाणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो मूळ गाव त्यांचं कुठे काय काय कसं आहे ते. तर तुम्ही राहा व्हिडिओमध्ये बनून. तर चला, व्हिडिओ आहे. राकेश शेठ आला डायरेक्ट वेशवीतला भाडा घेऊन आला होता वाटतं, काय माहिती. भावाची गाडी आहे, टेम्पो आहे, भाडा फुल आहे. कुठे गेलेला?
MK मी वेशवीत वाल्मिकी नगर.
ओके, किती वाजता आलेला?
9ला.
मी पण चाललो तिकडे आंबडव्यात.
आंबोडे बसव माझ्या, मी नेतो.
हो बघा मित्रांनो, हा सरळ जो रस्ता जातो ना तो डायरेक्ट पंधेरी मार्गे म्हाप्रळला बाहेर पडतो. आणि तर आपल्याला जायचं आहे आता बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावाला, स्मारकाजवळ जायचं आहे. तर बघा आपला हा रस्ता आहे, इकडून जायचं आहे आपल्याला. तर बघा शिगवण पण आपलं पद्मावती देवी मंदिर शिगवण, मित्र पण आहे आपला डेगू शेठ, भावकी आपली. तर बघा इथं आपण जाऊया आतमध्ये, सरळ जाऊया. मित्रांनो फायनली आपण आता आंबडव्यामध्ये आलो आहे. मूळ गाव आहे त्यांचं, कुणाला माहीत नसेल तर बघा. आपण आलो इथे मूळ गावात आंबडव्यामध्ये. हे गाव आहे असं. तर आपण जाऊया खाली डायरेक्ट त्यांच्या समाधीकडे. विनोददादा पण आलाय, आपण दोन गाड्या घेऊन आलोय. पब्लिक आपले मित्र लोक लय आहेत, आपण घेऊन आले दोघांना पण. आता थांबूया, जाऊया आतमध्ये, पाया वगैरे पडूया आपण, कार्यक्रम आहे. बघा इथं आंबडवे गाव आहे. आले आपण गेटच्या आतमध्ये आता. तर बघा मस्त असं वातावरण आहे एकदम.
बौद्धजन पंचायत समिती.
साधू साधू साधू. आतमध्ये आपण आता पाया वगैरे पडूया. बघा कसा हॉल आहे, एक नंबर असा आहे, विहार आहे. आजचा काळा दिवस आहे बाबा. तर बघा पंती विनते आहे.
स्मारक आहे इथे. पायबियावर मस्तपैकी पडलं आता. तर बघा इथे बाबासाहेब आंबेडकरांचे वडील होते. मूळ गाव आहे बघा असं आहे यांचं इकडे. बघा तुम्ही इकडे लाकडी काम बघा कसा केलाय विधान भवनचा, पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे. कशी सजावट वगैरे मस्तपैकी केलेली आहे. तर कार्यक्रम वगैरे होता मगाशीच बघितला तुम्ही. तर जेवण वगैरे आम्ही आता निघतोय घरी जायला. बघा विहार आहे इथं. इकडे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. जेवणाचा कार्यक्रम वगैरे जेवून हे विहार आहे. मित्रांनो आलो आपण आता तिथूनच पुढे आपण बोलतो डायरेक्ट आंबेडवाडीमध्ये शिकायला जायचं. त्या कोणतं कॉलेज आहे तर बघा इकडं आंबेडवाडीच्या कॉलेजमध्ये चालू आहे. आता नवीन तिकडे खाली बांधकाम चालू आहे. तर हा स्टाफ रूम आहे आणि खाली आहे ते क्लासरूम आहे ते. हा बघा असा आहे. आणि दुसरं जे बनतं आहे ते एकदम मोठं आहे. पहिलं बांधून ठेवलेलं आहे सगळं. थोडं गावापासून थोडं खाली थोडं बाजूलाच आहे, गाडी येते, रस्ता थोडासा खराब आहे. बघा एक क्लासरूम आहेत बघा, असे आहेत बसा बिसायला. FYBSC 2-3 आहेत असे, 1 2 3 आहेत. 2 क्लासरूमचे हॉल 2 4 आहेत, असे बरेच आहेत. मोठा बघा आता काम चालू आहे त्या ह्याचा, कुठपर्यंत आलाय बघू.
मागची साईड आहे ही बघा तुम्ही. आता बनतोय केवढाचे केवढा मोठा कॉलेज बनतोय. हे बघा, खेळाचं ग्राउंड समोरच आहे इथं. असे मोठे मोठे रूम बीम, टेन्शनच नाही. मोठं आहे खूप. होईल काम आता एका वर्षा 2 वर्षामध्ये कंप्लीट होईल हे. फायनली आपण आलोय घरी. मित्र बघा, आपण आलोय फिरून फिरून मस्तपैकी. त्याच्यातले कार्यक्रम वगैरे सगळा करून आलोय. तर भेटले आपण आलोय घरी आता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा तुम्ही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.